नमस्कार. म्हसावदमध्ये आफ्रिकन स्वाईन फ्ल्यू, काय आहे नेमके प्रकरण? पशुसंवर्धन विभागाच्या पथकाने डुकरांना दिले दयामरण. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद येथे मागील आठवड्यात सातत्याने डुकरे मरत असल्याच्या तक्रारी समोर येत होत्या. एकाच आठवड्यात शेकडो डुकरे मृत्युमुखी पडल्याने त्याचे कारण जाणून घेणे तेवढेच महत्त्वाचे होते. त्या संदर्भात नंदुरबार येथील जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर यू डी पाटील व त्यांच्या पथकाने म्हसावद येथे येऊन संबंधित डुकरांचा अहवाल तपासणीसाठी पाठवला होता. तपासणीअंती सदरील अहवाल हा आफ्रिकन स्वाईन फ्ल्यू फिवर असल्याचे समोर आले आहे. म्हसावद येथे डुकरांच्या मृत्यूचे प्रमाण कमी झाले असले तरीही सध्या परिस्थिती चिंताजनक आहे. भोपाळ येथून प्राप्त झालेल्या अहवालात म्हसावद येथील डुकरांमध्ये आफ्रिकन स्वाईन फ्ल्यू नावाचा विषाणूजन्य आजार आढळून आल्याचे निश्चित झाले आहे. आज सोळा फेब्रुवारी रोजी नंदुरबार येथून जिल्हा उप- उपायुक्त पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर यू डी पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथक म्हसावदला दाखल झाले. पशुसंवर्धन पर्यवेक्षक आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या टीमने डुकरे पशुपालकांची बैठक घेऊन मार्गदर्शन केले. शासनाच्या आदेशानुसार जिवंत असलेल्या सर्व डुकरांना दयामरण देण्यात येणार आहे. डुकरे मालकांना नुकसान भरपाई देखील प्रशासनाकडून देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. परंतु यातून माणसांसाठी कुठलाही धोका नाही असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. आफ्रिकन स्वाईन फ्ल्यू हा विषाणू माणसांसाठी धोकादायक नाही, तरीही सावधगिरी बाळगणे तेवढेच गरजेचे आहे. आज वीस डुकरांना दयामरण देण्यात आले आहे. सर्व डुकरांना औषधी प्रक्रिया करून खड्ड्यात पुरून टाकण्यात येत आहे. गावातील डुकरांना दयामरण देण्यात येईपर्यंत ही कारवाई सुरूच राहणार आहे. डुकरांच्या मांसाचा स्पर्श टाळा. मृत डुकरांच्या जवळ जाऊ नका. शिजवलेले मांसच खा. स्वच्छता राखणे हे देखील गरजेचे आहे. दरम्यान जोपर्यंत गावातील सर्व डुकरांना दयामरण देण्यात येत नाही तोपर्यंत ही कारवाई सुरूच राहणार असल्याचे ग्रामविकास अधिकारी बी पी गिरासे यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी नंदुरबारहून जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर यू डी पाटील, सहाय्यक आयुक्त doctor S D Kulkarni, doctor D S Gavit Taloda, पशुविकास अधिकारी वासुदेव पावरा मंदाणा, महेश तडेकर वैजाली, पशुधन पर्यवेक्षक M J Ahire Mhasawad, doctor S S Gavit Shelti, doctor Mehersingh Pawara, doctor Mohan Kumbhar, doctor Lakhan Pawara, doctor Kunal Patel, Jitu Girase, Amarsingh Suryavanshi Akkalkuwa यांचे पथक म्हसावदला दाखल झाले. सरपंच युवराज ठाकरे, ग्रामविकास अधिकारी बी पी गिरासे, अनिल पाटील, सचिन बेदमुथा यांच्या मार्गदर्शनाखाली डुकरे पशुपालकांची बैठक घेऊन त्यांना माहिती देण्यात आली. K ten news network, Shahada.
विभागातर्फे मी डॉक्टर उमेश पाटील, उपायुक्त नंदुरबार. अ, दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी म्हसावद गावातील अनैसर्गिक अ, मृत्यू अ, वराहांमध्ये, डुकरांमध्ये आढळून आल्यानंतर आपण त्याचे रोगनमुने घेतले होते आणि ते अ, विभागीय प्रयोगशाळेमार्फत भोपाळ अ, येथील निषाद जी संस्था आहे, म्हणजे National Institute for High Security Animal Disease Bhopal या संस्थेत पाठवण्यात आले होते. अ, तेथे तपासणीनंतर काल अ, ते आफ्रिकन स्वाईन फिवर या रोगासाठी होकारार्थी ए, आलेले आहेत. हा विषाणूजन्य आजार आहे आणि सुदैवाने त्याचा मानवात कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव होत नाही. अ, परंतु इतर डुकरांमध्ये अ, जे अ, फैलू नये आणि त्यात मोठ्या प्रमाणात म मरतूक होत असल्याकारणाने, जवळजवळ शंभर टक्के मरतूक होत असल्याकारणाने अ, स- केंद्र शासनाच्या अ, मार्गदर्शनानुसार कंट्रोल अँड कंटेनमेंट इरेडिकेशन ऑपरेशनच्या गाईडलाईननुसार आपण अ, गावातील सगळं डुकरांचे आज त्यांना दयामरण देऊन शास्त्रीय पद्धतीने त्यांची अ, पुरण्यात येत आहे. अ, त्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतीचे अ, श्री सूर्यवंशी ग्रामविकास अधिकारी, ग्राममंडळ अधिकारी आणि आमचे पाच आर आर टी टीम आपण इथे डेप्यूट केलेले आहेत.
तुमची टीम आली सर्व.
अ, पाच आर आर टीमध्ये पशुधन विकास अधिकारी आहेत. अ, पंचनामा त्या अंतर्गत आपण करण्यात येत आहे. त्यांचं वजन केल्यानंतर अ, त्यांना शासन निर्णय निर्णयानुसार जे भरपाई ते पण यथावकाश त्यांना प्राप्त होईल. तर या ज- अनुषंगाने मला सगळं अ, म्हसावद येथील गावकऱ्यांना आणि वराहपालनांना विनंती करण्याची की त्यांनी अ, त्यांचे असलेले जे वराह आहेत ते आज अ, इथे अ, दयामरणासाठी उपलब्ध करून आम्हाला सारे सहकार्य करावं आणि जे परिसरात अ, म्हणजे अ, वराहांच्या दृष्टीने जी भीती पसरली त्याला आपण अ, पूर्णविराम देऊ. धन्यवाद.